Hello friends, good afternoon. दीड वाजत आलेले आहे. ॲक्च्युली आज सुट्टी पण आहे आणि काल औषध घेतले असल्यामुळे खूप डोळ्यामध्ये झोप होती, तर आज मी थोडी लेटच उठले. तर आता जस्ट स्वयंपाक बनवत आहे. तर एवढी काही पूर्णपणे तर ठीक नाही वाटत आहे, पण आज मसाले भातच बनवत आहे. मसाले भात आणि कढी, कारण भाजी पोळी इथे बनवण्यासाठी खूप जास्त वेळ जातो, तर म्हणून डिसाईड केलं मसाला भात बनवून घेते आणि कढी होऊन जाते आमचं. तर आता तेच बनवत आहे. रात्रीचं थोडं सूप वगैरे होतं, त्यांनी ऑर्डर केलेलं, ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर ते इशीने वगैरे खाल्लं. आता मी बनवून घेते मसाले भात.
तर माझ्या मुलाला ओट्स खायचं आहे, तर दुधामध्ये ओट्स टाकून त्याच्यासाठी बनवून देते. आणि मग याच्यामधलंच थोडंसं जे राहील त्याच्यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट्सचं पावडर वगैरे टाकून बेबीसाठी तिच्यासाठी वेगळं करून देते. मुलाला माझ्या ड्रायफ्रूट्स वगैरे असं टाकून दिलेलं आवडत नाही, तर म्हणून तो बोलला मला प्लेनच पाहिजे. तर हा आहे ड्रायफ्रूट्सचा पावडर. ह्याच्यामध्ये आहे काजू, बदाम, पिस्ता आणि मखाना. तर असं मी पावडर बनवून ठेवून देते आणि मग दुधामध्ये बेबीला टाकून देते. आणि याच्यामध्ये परत डेट्स पण टाकेल, म्हणजे थोडं स्वीट वाटलं तर ती खाते मग आवडीने.
आणि मी मसाला भात थोडा जास्त बनवते, कारण आता दीड तर वाजलेच आहे आणि जेवण वगैरे करतपर्यंत तीन होऊनच जाईल, तीन साडेतीन. मग संध्याकाळी अजून काय बनवायचं म्हणून मी आत्ता जास्तीचं बनवून घेते, म्हणजे संध्याकाळी पण मी फ्री होऊन जाईल. संध्याकाळी मग मला टेन्शन नाही राहील अजून काय बनवायचं.
माझ्या दोन्ही मुलांनी घराची चांगलीच वाट लावली आहे. मुलगा घरातच खेळतो फुटबॉल.
शिवांशी किती सुंदर सुंदर दिसते ग. काय पावडर लावला ग हिने. आणि हिचा पसारा पाहून घ्या, मस्त घरभर पसाराच पसारा करते. आणि हे बघा, भी-, भिंती पण दाखवून देते. येऊ येऊन केलेलं आहे. ह्या डिझाईन्स बघा किती छान छान तिने डिझाईन केलेले आहेत. बघा बघा, इकडे पण बघा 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 बघा, हे सगळं युवांशीने केलेली पेंटिंग आहे. हो ना ग यू? आणि यूचा अवतार बघा किती छान छान, किती त्युती त्युती ग माझी चिमा. छी, तोंडात नाही घालू. आहे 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 आहे, भूतासारखा पावडर लावून घेतला.
तर आता मसाला भात बनवून घेते. ईशनला दिलं ओट मिल्क.
तर थोड्या वेळासाठी भिजत ठेवते तांदूळ, म्हणजे मसाला छान पकतपर्यंत. तेच पाणी. तर ऑइलमध्ये गरम मसाले टाकले, मिरे, त्याच्यानंतर मोठी विलायची, लहान विलायची, लवंग, मिरी आणि तेजपान टाकलं. आता हे व्हेजिटेबल्स टाकत आहे. याच्यामध्ये ऑनियन आहे, पोटॅटो आहे, टोमॅटो आहे आणि गाजर, सगळं टाकून देते एकत्र. सोबतच टाकत आहे शेंगदाणे. हे काही मिक्स वाटाणे वगैरे आहे. वाटाण्याचे ना ते जास्त सोक नाही झाले आहे, म्हणजे आताच ठेवलं होतं तर हे बरोबर भिजलेले नाही, तरी पण कुकरमध्ये भिजून जाईल. मी टाकत आहे ह्याच्यातच. मध्ये अख्खे हे लसूण टाकत आहे. मी आता शिलत वगैरे नाही बसत, कारण एवढं पण काही खूप चांगलं सध्या वाटत नाही आहे. थोडे माझे पाय वगैरे तर दुखतच आहेत. सर्दी आणि ताप नाही आहे सध्या, औषधीने फायदा झाला, पण थोडंसं ना चक्कर चक्कर सारखंच वाटत आहे. लवकर लवकर करून घेते. हिरवी मिरची नसल्यामुळे मग लाल मिरच पावडर थोडं जास्त टाकत आहे. लाल मिरच पावडर टाकलं आणि हळद टाकली. आणि हा होममेड गरम मसाला आहे जो माझ्या आईने पाठवलेला होता. तर याचा टेस्ट खूप छान वाटते, भाजीत कशात पण टाकला ना खूप छान टेस्ट आहे त्याचा, जास्त यूज करते. आणि थोडं मीठ टाकून देते. दहा मिनिट तांदूळ भिजल्यानंतर ना मग मी चाळणीमध्ये काढून घेतलेले होते आणि आता हे टाकत आहे मी याच्यामध्ये भातात, कुकरमध्ये मिक्स करून घेते छान. थोड्या वेळाच ऑइलमध्ये होऊ देते छान, म्हणजे मोकळा मोकळा होतो मग भात. तर यामध्ये टाकत आहे पाणी, खूप जास्त पण पाणी नाही टाकायचं, नाही तर मग तो ना एकदम हे होऊन जाते, खूप जास्त दूध झालं म्हणजे एकदम असं मोकळा नाही होत. खूप जास्त पाणी नाही टाकत तरी पण कुकरच्या शिट्टीने पकून जाते. तर त्या दिवशी मी क्लिनिकमध्ये गेले होते, तर तुम्हाला दाखवते या औषधी बघा.
तर ही जी आहे ही मॉर्निंगची असते आणि नाईटची असते आणि ही आहे आफ्टरनूनची छोटी. तर आता मला दुपार झालेली आहे, तर आता दुपारचे औषध घ्यायचे आहे. तर आता हे घेते, पाच पाचच गोळ्या घ्यायच्या असतात आणि छान वाटतात, मस्त गोड गोड, मज्जा येते औषधी खाण्यात. हां हां आता वाजलेले आहेत अडीच आणि अडीच वाजता आता मी लंच करत आहे. ॲक्च्युली आज नाश्ता वगैरे काहीच नाही केला मी. आज सुट्टी असल्यामुळे एक तर लेट पण उठली आणि काल औषधी घेतल्या आणि त्याच्यामुळे डोळ्यामध्ये माझ्या खूप जास्त झोप होती आणि त्याच्यामुळे मग मी ना शायद दहा वाजत आले होते तेव्हा उठली मी आणि मग उठल्या उठल्या आंघोळ वगैरे करून घेतलं आणि मग डायरेक्ट स्वयंपाकच बनवायसाठी गेले आणि थोडा वेळ इवांशीमध्येच माझा गेला, तिला तिच्यासोबत खेळण्यात, तिला हे ते चारण्यामध्ये. भात एकदम सिम्पल आहे, याच्यामध्ये ॲक्च्युली मी कोथिंबीर वगैरे काहीच नाही टाकले कारण व्हेजिटेबल काहीच नाही आहे आज ऑर्डर, कारण मी या मसाले भात खायसाठी तुम्ही पण सिम्पल. इवांशी उठण्याच्या आधी आधी मी माझा लंच करून घेते, कारण ती उठली तर मग माझं राहून जाईल, लंच होणारच नाही माझं, मग तिला चारून जावं लागेल. तर चला करते आता लंच. बाय.